तर मित्रांनो, नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर आम्ही आपल्यासाठी म्युच्युअल फंडमधले 9 वेगवेगळे फंड्स घेऊन येत आहे. याने तुम्हाला माहिती होईल की 9 वेगवेगळे फंड्स आपल्याला कसं वेल्थ क्रिएट करून देऊ शकतात. यासाठी आजपासून 9 दिवस आपण तुमच्यासाठी म्युच्युअल फंड्समधले 9 वेगवेगळे प्रॉडक्ट्स प्रत्येक दिवशी घेऊन येणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीतला पहिला दिवस आहे आणि आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहे म्युच्युअल फंड्समधला पहिला प्रॉडक्ट, ज्याला आपण Large Cap Fund म्हणतो. आता Large Cap Fund जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस भारतातल्या सर्वात मोठ्या 100 कंपनीजमध्ये ह्या फंडमध्ये गुंतवणूक होते. भारतातल्या सर्वात मोठ्या कंपनीज म्हणजे काय, तर त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन पहिल्या जेव्हा मी भारतातल्या सर्वात मोठ्या 100 कंपनीज म्हणतो तेव्हा त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन सर्वात जास्त असतं. आता भारतातली सर्वात मोठी कुठली कंपनी आहे जर तुम्ही मला विचारला तर ती आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. आणि ह्या रिलायन्स इंडस्ट्रीजचं मार्केट कॅपिटलायझेशन किती आहे तर 18,70,000 करोड. आणि सर्वात छोटी कंपनी ह्यामध्ये 100 कंपनीजमध्ये जी आहे तिचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे 99,000 करोड. तर हे तुम्हाला सांगायचं कारण हेच की आज ह्या 100 कंपनीजमध्ये जेव्हा आपण गुंतवणूक करतो किंवा लार्ज कॅप फंडाच्या थ्रू आपण ह्या 100 कंपनीजमध्ये गुंतवणूक करतो त्यावेळेस आपल्याला मिळते स्टॅबिलिटी आणि भारतीय इकॉनॉमीमध्ये गुंतवणूक करायची संधी, कारण ह्या कंपनीज मेजॉरिटी भारतीय इकॉनॉमीला रिफ्लेक्ट करत असतात आणि त्याचमुळे आपण ह्या लार्ज कॅप कंपनीजमध्ये गुंतवणूक केल्यावर आपल्याला मिळणार आहे आपल्या पोर्टफोलिओला स्टॅबिलिटी आणि 100 कंपनीजमध्ये गुंतवणूक. तर ह्या 100 कंपनीज कोणकोणत्या असतात जर तुम्ही विचारलं तर रिलायन्स इंडस्ट्रीज, जसं मी तुम्हाला सांगितलं, ही एक कंपनी आहेच. HDFC bank, Axis bank, L&T सारख्या दिग्गज कंपन्यांमध्ये ह्या फंड गुंतवणूक करतो आणि आपल्याला स्टेबल रिटर्न काढून द्यायला मदत करतो. तर आपल्या पोर्टफोलिओला जर स्टेबिलिटी हवी असेल तर लार्ज कॅप फंडमध्ये आपण गुंतवणूक करायला हरकत नाही.